smart meter रद्द झालेच पाहिजे. एमएसईबी की तानाशाही नहीं चलेगी. एमएसईबी की दादागिरी नहीं चलेगी. smart meter लावने की दादागिरी नहीं चलेगी. smart meter लावणे बंद करा. एमएसईबी की दादागिरी नहीं चलेगी. जबरदस्ती smart meter लावणारे एमएसईबी मुर्दाबाद. जबरदस्ती smart meter लावणारे एमएसईबी मुर्दाबाद. शेतकऱ्यांचा अवाढव्य बिल माफ करा. शेतकऱ्यांना, कामगारांना अवाढव्य वीज बिल देणारा दंडगोळ मुर्दाबाद. एमएसईबी कार्यालय मुर्दाबाद. smart meter लावून शेतकरी कामगारांचे शोषण करणारे एमएसईबी मुर्दाबाद. smart meter लावणे बंद करा. dahanu talasari तालुक्यामध्ये smart meter लावणे बंद करा. smart meter मुर्दाबाद. smart meter लावणारे एमएसईबी मुर्दाबाद. शेतकरी कामगारांवर अन्याय करणारे एमएसईबी मुर्दाबाद. करायचं काय या dahanu एमएसईबीचं करायचं काय? smart meter लावणे बंद करा. smart meter लावणे बंद करा. जबरदस्ती smart meter लावणे बंद करा. जबरदस्ती smart meter लावणे बंद करा.
एमएसईबी साहेबांनी करायचं काय? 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 smart meter रद्द झालंच पाहिजे. smart meter रद्द झालंच पाहिजे. मीटर रद्द झालंच पाहिजे. साहेबांचं करायचं काय? एमएसईबी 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 साहेबांचं करायचं काय?
आज dahanu मतदारसंघामध्ये dahanu MSEB कार्यालयावर आम्ही आज मार्क्सवादी communist पक्षाच्या आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा morcha आयोजित केलेला आहे. गेल्या काही दिवसापासून साधारणतः 1-2 महिने झाले हे smart meter खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे लावलं काम सुरू केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अनुभव असा येतो की पूर्वीचा जो जुना मीटर होता त्याचं बिल साधारणतः जर 500 असेल, आपण एक उदाहरणार्थ घेतलं तर 500 असेल, तर आज smart meter लावल्यानंतर त्याचं बिल 10,000 रुपये आलेलं आहे. आणि ही गोष्ट काही एकाकडे झालेली नाही आहे. म्हणजे साधारणतः आज हा जो morcha आलेला आहे ह्या मोर्चामध्ये अनेक लोकांकडे ही अशी बिल आणलेली आहे आणि सर्व जनता ही ते त्रस्त झालेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज आम्ही अशी मागणी घेऊन आलेलो आहोत की जुना मीटर होता तोच लावला पाहिजे, स्मार्ट मीटरची आम्ही इथे विरोध करतो, smart meter कोणीही लावू नये अशा प्रकारची मागणी एक आहे. 2 दिवसापूर्वी MSEBचे अधिकारी आमच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये आले होते आणि त्यांनी मला असं सांगितलं की साहेब, जो जुना मीटर आहे तो आणि smart meter आहे ह्याच्यामध्ये बिलिंगमध्ये काही फरक येणार नाही, परंतु फरक आलेला आहे. मग आम्ही असं म्हणतोय, आमची मागणी आहे की जर जुना मीटर आणि स्मार्ट मीटरमध्ये बिलमध्ये जर फरक नसेल तर तुम्ही smart meter लावूच नका ना, आमचा जुना मीटर तुम्ही आम्हाला लावून द्या. अशा प्रकारची मागणी आज या ठिकाणी आम्ही घेऊन आलेलो आहोत. सर्व मोठ्या संख्येने इथे नागरिक, शेतकरी, कामगार उपस्थित झालेले आहेत आणि आमचे हे andolan ठिय्या andolan आहे. जोपर्यंत dahanu MSEBचे कार्यालय आम्हाला असं लेखी देत नाही की आम्ही जे जे smart meter लावलेले आहेत ते smart meter आम्ही काढून घेऊ आणि तुमचे जे जुने मीटर आहेत ते जुने मीटर आम्ही लावून देऊ, अशा प्रकारची मागणी आहे.
adivasi उपाययोजनेतून मोठ्या प्रमाणात महावितरणाला निधी दिला जातो, मात्र पोल तेच, तारा त्याच आणि लाईटचा लपंडाव हा संपूर्ण पावसाळ्यात सुरू असतो. आमदार म्हणून काय सांगतील, यापुढची दिशा काय असेल?
माझी दिशा आमदार म्हणून ही आहे की जो adivasi उपयोजनेतून जो पैसा येतो तो पैसा सुद्धा ग्रामीण भागामध्ये तुम्ही यूज केला पाहिजे, वापरला पाहिजे. त्याच्यातून शेवटी जनतेला सुविधा देणं हे काम सरकारच्या आणि माझं सुद्धा एक आमदार म्हणून पण माझी भूमिका आहे. सरकार आपल्या जनतेला सुविधा कशा देता येतील. आता मुख्य मुद्दा असा आहे की पूर्वी ज्या तारा होत्या त्या तारांमध्ये आता केबल वायर सुरू आहे, तर ती केबल वायर तुम्ही टाकली पाहिजे. त्या गोष्टीला आमच्या संबंध नागरिकांचं समर्थन आहे की ती केबल वायर तुम्ही टाकली पाहिजे. वीज कुठेही चोरी होता कामा नये. वीज ही सरकारची म्हणजे शेवटी जनतेचीच आहे, विजेची कुठे चोरी होऊ नये या गोष्टीला आम्ही समर्थन करतो. परंतु MSEBचे जे कर्मचारी आहेत ह्यांचे जे गलथान कारभार आहे की ते वेळेवर आले पाहिजेत, वेळेवर त्यांनी रिडिंग घेतलं पाहिजे आणि वेळेवर रिडिंग घेऊन त्याचं बिल दिलं पाहिजे, तर सर्व नागरिक भरतील ना. परंतु हे MSEBचे अधिकारी हे कार्यालयामध्ये बसून त्या कस्टमरचं नाव आणि कस्टमरचा नंबर हा घेऊन कार्यालयातूनच हे बिल त्यांना पाठवतात आणि ते अंदाजे असतं आणि म्हणून ते 30-40 हजार, 50,000 रुपये बिल येतं. आज सामान्य नागरिक, आजची वाढती महागाई, बेरोजगारी जर आपण पाहिलं तर एवढं मोठं मोठं बिल हे सामान्य नागरिक भरू शकत नाही. आणि खास करून ग्रामीण भागातला जो शेतकरी आहे छोटा, माझ्या Palghar जिल्ह्यामध्ये dahanu talasariमध्ये जो अल्पभूधारक आहे तो त्याचं उत्पन्न तेवढं नाही आहे, तर तो 50,000 रुपये बिल भरू शकत नाही. म्हणून आमची मागणी आहे की MSEB कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी आपली ड्युटी प्रामाणिकपणे जर बजावली तर हे अशा प्रकारचे गोंधळ हा होणार नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे, तुम्ही केबलवर टाका, प्रत्येकाला मागेल त्याला मीटर द्या आणि प्रत्येक महिन्याला ह्या तारखेला तुम्ही जाऊन त्याचे रिडिंग घ्या आणि योग्य बिल द्या. आम्ही त्या गोष्टीशी सहमत आहोत.